महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. या धार्मिक आणि पारंपरिक विधीसाठी त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबियांचीही उपस्थिती होती. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी देखील या सोहळ्यात सहभाग घेतला. हा विसर्जन सोहळा ठाण्यातील प्रसिद्ध मासुंदा तलाव येथे संपन्न झाला. गणेशोत्सव हा शिंदे कुटुंबियांसाठी खास धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचा सण आहे आणि या सोहळ्याचा आनंद घेताना संपूर्ण कुटुंब अत्यंत भक्तिमय वातावरणात दिसून आले. विसर्जनाच्या वेळी सुरक्षा व्यवस्थेची विशेष काळजी घेण्यात आली होती. बाप्पाच्या विसर्जनासाठी शिंदे कुटुंबियांनं मासुंदा तलावाचं निवडलेलं ठिकाण ठाण्यातील गणेश भक्तांमध्ये लोकप्रिय आहे. स्थानिक नागरिकांनीही बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. गणेश विसर्जनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित गणेश भक्तांना गणपती बाप्पाच्या आशीर्वादांनी सर्वांना सुख, शांती आणि आरोग्य लाभावं अशी प्रार्थना केली. वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत नाचत गात काल दीड दिवसांच्या पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त श्रीमूर्तींचं भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, नवी मुंबई, कल्याण, भिवंडी, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर या भागात तसंच ठाणे ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं. दीड दिवस पाहुणचार घेऊन काल बाप्पा त्यांच्या घरी गेले. ठाणे महानगरपालिकेनं कृत्रिम तलाव तसंच तलावपाळी, स्वीकृती केंद्र आणि फिरत्या विसर्जन केंद्रांची निर्मिती करून भक्तांना घराजवळच विसर्जन करण्याची सोय केली होती. तलावपाळी, उपवन, रायलादेवी तसंच घोडबंदर मार्गावरील गायमुख, कोळशेत, पूर्व ठाण्यातील चंदणी कोळीवाडा या विसर्जन घाटावर भक्त बाप्पाला निरोप देत असल्याचं चित्र सर्वत्र दिसत होतं. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात सार्वजनिक सात आणि घरगुती बेचाळीस हजार गणरायांचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महापालिका प्रशासनानं भक्तांसाठी चांगली सोय केली होती. पोलिसांच्या मदतीला होमगार्ड आणि महाविद्यालयातील विद्यार्थी मदतीला उपस्थित होते. रात्री उशिरापर्यंत बाप्पाचं विसर्जन सुरू होतं. विसर्जनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. कोपरी परिसरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून पन्नास हजार रुपयांची खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना कोपरी पोलिसांनी शिताफीनं अटक केली आहे. या आरोपींमध्ये विशाल उर्फ बाळासाहेब साहेबराव भोसले आणि कडुबा महादू तेलुरे यांचा समावेश आहे.
दोन हजार एकोणीसपासून कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून विविध वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या भोसलेनं सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा पन्नास हजार रुपये खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास आपल्या दुकानातून मिठाई खरेदी करून पाचशे एक हजार लोकांना खाऊ घालून मारण्याची धमकी दिली. तसंच ठाण्यात चालणाऱ्या गँग्स आपल्या भरोशावर चालतात असंही सांगितलं. या व्यापाऱ्यानं कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सापळा रचला. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीनं पोलिसांनी या आरोपींना अटक केली आहे आणि त्यांच्या ताब्यातून एक लाख ऐंशी हजार तीस रुपये हस्तगत केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी कोपरी परिसरातील इतर व्यापाऱ्यांनीही अशा प्रकारच्या घटनांबद्दल पोलिसांमध्ये तात्काळ संपर्क साधण्याचं आवाहन केले. येत्या अकरा सप्टेंबर रोजी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या वतीनं मुंबई मंत्रालयावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याकरिता मोर्चा काढण्यात येणार आहे. राज्यात लहान मुली आणि महिलांवरील अत्याचार रोखण्यात महायुती सरकार अपयशी ठरले. त्यामुळे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, राष्ट्रपती, प्रधानमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री या संविधानिक पदासाठी आरक्षण लागू करावं, केंद्रात एस सीसाठी दिलं जाणारं सोळा टक्के आरक्षण राज्यात लागू करावं, शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज द्यावी, मागासवर्गीय अधिकारी कर्मचाऱ्यांची संवर्गनिहाय पदोन्नती करावी, खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करावं, राज्यातील मीटरधारकांची वीज वाढ दर वाढ त्वरित थांबवावी या आणि इतर महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी रिपब्लिकन बहुजन सेनेचे पक्षप्रमुख विजय घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राजरत्न गायकवाड महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांच्या प्रमुख नेतृत्वात मुंबईत अकरा सप्टेंबर रोजी हा मोर्चा निघणार आहे. महाराष्ट्रातील बहुजन जनतेनं हजारोंच्या संख्येनं या मोर्चात सामील व्हावं असं आवाहन रिपब्लिकन बहुजन सेनेचे प्रदेशाध्यक्ष राजरत्न गायकवाड यांनी केलं आहे. या मोर्चासंबंधी नांदेड जिल्हा रिपब्लिकन बहुजन सेनेनं नांदेडचे अप्पर जिल्हाधिकारी पी एस बोरगावकर यांना निवेदन दिल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
मी महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने आपणास आव्हान करतो, बहुजन चळवळीतील संपूर्ण मराठवाड्यातून, संपूर्ण महाराष्ट्रातून, पश्चिम महाराष्ट्रातून, खानदेशातून सर्व कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या सर्व शिलेदारांनी उपस्थित राहावं. आपण मागील दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबरच्या काळामध्ये पालघर असेल, नांदेड असेल, ठाणे जिल्हा असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, बीड असेल, या सर्व जिल्ह्यांनी त्या त्या जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वाखाली त्या त्या जिल्हा अधिकाऱ्यांना, त्या त्या तहसीलदारांना, त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही अकरा सप्टेंबरला मुंबईला आझाद मैदानावर रिपब्लिकन बहुजन सेनेच्या मोर्चामध्ये सामील होत आहोत असं आपण सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. तसे आदेश पार्टीने आपणा सर्वांना दिले होते. यासाठी मी आपणास पुन्हा विनंती करतो की आपण सर्वांनी अकरा तारखेला अकरा सप्टेंबर रोजी या महाराष्ट्रामध्ये जे जातीय अत्याचार होतात, माया बहिणीवर इथं या ठिकाणी बलात्कार होतात, या राज्याचा उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री अकार्यक्षम आहे, संवेदन शून्य झालेलं आहे, त्यांच्या संवेदना जागे करण्यासाठी आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आई बहीण सुरक्षित राहण्यासाठी आपण माननीय विजय घाटे यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा काढतो आहोत. त्या मोर्चामध्ये प्रामुख्याने आपल्या भरपूर मागण्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाची मागणी अशी आहे की या देशामध्ये आमदार, खासदार, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, पंचायत समितीचा सभापती व ग्रामपंचायतचा सरपंच आरक्षणातून केला जातो. तसेच त्याच धर्तीवर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल यांची सुद्धा आरक्षणामधून निवड व्हावी, हे सुद्धा संविधानिक पद आहेत, ते आरक्षणाच्या कक्षेमध्ये आणावेत. केंद्राप्रमाणे अनुसूचित जाती जातींना सोळा टक्क्याचं आरक्षण महाराष्ट्रातही लागू करावं आणि शिल्लक तीन टक्के जे आमचा अनुशेष मागासवर्गीयांचा अनुसूचित जातीचा एस सीचा राहिला आहे तो शासनाने त्वरित भरावा. ज्या महापुरुषांची, बहुजन महापुरुषांची विटंबना ज्या ज्या जिल्हा अधिकाऱ्याच्या हद्दीमध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये होईल त्या त्या जिल्हा अधिकाऱ्याला दोषी धरून त्यांना निलंबित करावं. ज्या महिलावर म-, बालिकेवर अत्याचार होतील, ज्या जिल्ह्यामध्ये होतील, ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत होतील त्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना आपण जबाबदार धरून त्यांना निलंबित करावं. गायरानधारकांना पुन्हा पट्टे देण्यात यावे, मीटरधारकाची वीज देयके त्वरित वाढ झालेली बंद करावी, आरक आणि खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण लागू करावं. या व इतर अनेक महत्त्वपूर्ण मागण्यासाठी त्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची मागणी आहे, त्या ठिकाणी उद्योगधंद्याच्या संबंधात मागणी आहे, त्या ठिकाणी मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना संवर्गनीय आहे, त्यांच्या पदोन्नतीमध्ये त्यांना, अ, म-, पदोन्नती देण्यात यावी या ही पण मागणी आहे. जे कामगार म्हणून किंवा मानधन तत्वावर म्हणून काम करतात त्यांना, अ, पूर्ण कामाच्या स्वरूपामध्ये त्यांचा मोबदला देण्यात यावा. या अशा अनेक महत्त्वपूर्ण मागणीसाठी आपण या सरकारचे कान उघडण्यासाठी, सरकारचं डोकं ताळ्यावर आणण्यासाठी आदरणीय विजयजी घाटे साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आपण आझाद मैदान येथे शांततेनं लोकशाही मार्गानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या अधिक्रमा अधिकाराने आपण या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम बहुजन जनतेला मी आव्हान करतो की आपण लाखोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं आदरणीय विजय घाटे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं या मोर्चामध्ये सामील व्हाल अशी अपेक्षा बाळगतो. आपण सर्वजण या अशी आपणास विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय आर बी एस, जय भीम.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी भेट देत गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री शहा यांचं स्वागत केलं. गृहमंत्री शहा यांच्या हस्ते यावेळी गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते केंद्रीय गृहमंत्री शहा यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच त्यांना शासन आपल्या दारी या पुस्तकाची प्रत आणि गणपतीची मूर्ती भेट म्हणून देण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या सून वृषाली शिंदे यांनी गृहमंत्री शहा यांचं औक्षण करीत त्यांचं स्वागत केलं. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार चंद्रशेखर बावनकुळे आदीही उपस्थित होते. यावेळी गृहमंत्री शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सून वृषाली शिंदे यांच्याशी संवाद साधला.